नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे अंगात येणं. देवी देवता कुठं अंगात येत असतात का? काहीही धोतांड असतं ते, असं म्हणणारे खूप आहेत. त्यांनी थोडा वेळ काढून हा व्हिडिओ नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करते. संचार येणं, अंगात देवदेवी येणं ही बाब सत्य आहे की असत्य याबाबत समाजात कैक दुमत आहेत. अर्थातच त्या बाबतीत अंधश्रद्धा पसरवणारेही तितकेच कारणीभूत आहेत. पण संचार ही एक योगिक क्रिया आहे आणि संचार शक्ती म्हणजे अशी अंश स्वरूप शक्ती जी सर्वसामान्यांच्या आणि विज्ञानाच्या पलीकडे कार्य करते. संचार भरणे म्हणजे एक प्रकारचे कुंडलिनी शक्तीमध्ये होणारे कंपन आहे आणि त्या कुंडलिनीच्या जागृत क्रियेत शरीरात होणारे अष्टभाव म्हणजे संचार प्रक्रिया आहे. संचार म्हणजे अष्टसात्विक भाव जागृत होणं. ज्यावेळी आपण आपल्या आराध्य देवतेशी एकरूप होतो, आपली भक्ती एक ठराविक अवस्था प्राप्त करते, त्यावेळी अष्टसात्विक भाव जागृत होतो. यामध्ये भक्त किती वर्ष भक्ती मार्गामध्ये आहे किंवा त्याच्या ज्येष्ठतेवरून त्याच्या भक्ती मार्गातील प्रगतीचे मोजमाप होत नसून तो कुठल्या स्थितीत आहे यावरून त्याची आध्यात्मिक प्रगती ओळखली जाते. ज्या इष्टदेवतेची तो आराधना करतो किंवा ज्या देवतेवर त्याची श्रद्धा आहे अशा देवतेच्या उपासनेच्या वेळी त्याच्या अनुभवात आलेल्या क्रिया म्हणजे अष्टभाव. मंडळी, काही लोकांना प्रश्न पडतात की देवी एकाच वेळी एवढ्या सर्वांच्या अंगात येते असं कसं शक्य आहे? अहो, देवी अंश स्वरूपात संचारित होते. ज्याची जैसी भक्ती त्यास तैसी प्रचिती. सूर्य एकच आहे पण किरण वेगवेगळे आहेत. जो त्या किरणांच्या सानिध्यात जाईल त्यावर सूर्यप्रकाश पडला असं आपण म्हणतो. तसं भगवती एक आहे, तिचे अंश अनेक आहेत. ते एकाच वेळी असंख्यांच्या शरीरात दाखल होऊ शकतात. मी इथे आवर्जून सांगू इच्छिते की अंगात देवी देवतांचे संचार भरल्याचे नाटक करून जगाला ठगविणारे आणि त्याचा गैरफायदा घेणारे पुष्कळ लोक आहेत. पण त्यांच्या अशा या वक्तव्यामुळे काही वास्तविक मूळ तथा प्राकृत संचार असलेल्या व्यक्तींना अनाहतपणे दोष लावणे योग्य नाही. संचार म्हणजे काय हा सहज बोलण्याचा विषय नाही, त्या बाबतीतील सत्य आणि मूळ शोधून अभ्यास करण्याचा विषय आहे. भक्तीचे कैक सारे मार्ग आहेत, पण मग संचार म्हटलं की लगेच सुशिक्षित अज्ञानी लोकांना थोतांड अंधश्रद्धा वाटते.
पण सर्वांची विचार करण्याची शक्ती एकसारखी नसते, तेव्हा योग्य अभ्यास करूनच आपण काय खरं काय खोटं यावर निर्णय घ्यायला हवा. कारण भक्तीचे मार्ग वेगळे असले तरी धैर्य तर मोक्षाचेच आहेत. संचार क्रियेत देखील गुरु शिष्य परंपरा असते. गुरुच्या मार्गदर्शनानुसार संचार शक्तीचे आणि कुंडलिनीचे अनुसंधान करून व्यक्ती भगवती सेवेत रुजू आहेत. आज कितीतरी उदाहरण आहेत जगात ज्या गोष्टी विज्ञानाला साध्य झाल्या नाहीत त्या या देवी शक्तीच्या प्रभावाने शक्य झाल्या आहेत. अर्थातच शंभर वाऱ्यांमध्ये चार वारी तरी खरी असतात, कारण जिथे विज्ञानाचे हात टेकतात तिथूनच त्या भगवती सर्व शक्ती स्वरूपिणी सर्वेश्वरीची सत्ता कार्यरत होते. या व्हिडिओतून कोणाचेही मन दुखवण्याचा हेतू नाही, पण डोळ्यावर अंधश्रद्धा नावाची पट्टी लावून श्रद्धेलाही त्याच दृष्टीने पाहणे चुकीचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा व शेअर करा. धन्यवाद.